नमस्कार, माझं नाव डॉक्टर अबिता विनय कुलकर्णी. मी तळेगावला राहते, पुण्याच्या जवळ, आणि माझं वय 56 पूर्ण. आता मी 75वा श्लोक निवडलेला आहे आणि अनुराधाताईंनी अतिशय सुंदर श्लोकांची उलगड केलेली आहे. अर्ध्याहून अधिक श्लोक मी पाहिलेत, संपूर्ण मी व्हिडिओज पाहिले नाहीत, पण अर्ध्याहून अधिक पाहिलेले आहेत. त्यातला 75वा श्लोक असा आहे, समस्तांमध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे, जीवा संशयो वा उगातो त्यजावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा, जय जय रघुवीर समर्थ. ताईंनी समस्त या शब्दाची फार सुंदर उकल केली आहे. आणखीन साचार म्हणजे तो खरोखर देव आहे असं त्या सांगतायत. शोधणे या शब्दाचा त्या छोट्याशा मुलीमार्फत, तारे ही नावाची छोटी मुलगी, त्यामार्फत सुंदर तिच्या संवादात्मक कलेनी त्यांनी तो उलगडून दाखवला श्लोक. आणि विनाकारण तू वाऊगा म्हणजे विनाकारण तू संशय घेऊ नको असंही सांगितलं. आणि या पिढीला कळेल या अनुषंगाने ते प्रत्यक्ष उदाहरणाद्वारे ते सांगतायत. त्यामुळे हा श्लोक मला फार भावला. त्यात एक सामाजिक संस्थेचं कार्य मला फार भावलं. ती सामाजिक संस्था म्हणजे बेघर वस्त्यांमध्ये जाऊन त्यांनी पुरणाच्या पोळ्या होळीच्या दिल्या आणि अशी इतर कामे सुद्धा ते करतायत. तर त्यानिमित्ताने ती कामं सुद्धा प्रदर्शित होत आहेत लोकांपुढे या श्लोकाच्या अनुषंगाने. आणि समर्थांना हेच तर अभिप्रेत आहे की नुसता देवदेव करणाऱ्यातले समर्थ नाही आहेत, प्रॅक्टिकल वर्क त्यांना हवंय. आणि त्यामुळे समर्थांच्याच पठडीतले एक कबीर म्हणून संत होऊन गेले. तर ते तेच म्हणतायत की अरे तू प्रभाते मनी चिंतन कर, कसलं? रामाचं, सत्कार्याचं आणि सत्संकल्पाचं चिंतन कर. आणि ते चिंतन करताना तू हे लक्षातच ठेव की सगळीकडे देव आहे, चराचरामध्ये भरलेला आहे. तर ताईंनी तो श्लोक उलगडून खूपच सुंदर सांगितलाय, तो जो मी आत्ता सांगितला त्यांच्या अनुसार. आणि त्यात फक्त माझं एक छोटंसं त्यातलं कबीरांच्या अनुषंगाने जे त्यांच्याच पठडीतल्या विचारांचे आहेत समर्थांच्या, तर ते काय म्हणतात की एक एक श्वास जात है तीन लोक का मोल, आणि कहना सो कह दिया अब क्या बजाऊं ढोल. अरे तुझा एक एक श्वास जातोय, तू त्या श्वासाची काळजी घे, तू वेळेची दक्षता ठेव आणि तू सत्कार्य कर, सत्कर्म कर. जे ताई तेच सांगतायत श्लोकांमधनं की नुसता सकाळी उठल्यानंतर दुसऱ्याला कशी मदत करायची विचार तर करच, पण तेवढ्यावर नको थांबूस बरं, तू तो प्रत्यक्षात अंमलात आण. तर असं थोडक्यात निवेदन केलं, गोड मानून घ्या. धन्यवाद.